म्हणजे थोडक्यात आपण कोणतंही काम केलं ते प्रोसेसनच चांगलं होते, तसं हे आहे.
येस.
बरोबर.
कारण निगेटिव्हिटीशी कसं तुम्हाला हँडल करायचं आहे, इथपासून तुम्हाला चांगल्या गोष्टी कशा हँडल करायच्या आहेत इथपर्यंत शिकवल्या जातात. तुम्हाला जर डायरेक्ट आज मी दीक्षापात दिला आणि निगेटिव्हिटी समोर आली, तुम्ही तिला कसं हँडल करणार आहे?
बरोबर, प्रोसेस.
पण ज्यावेळेस प्रोसेसने तुम्ही जाल की आज हे तुम्हाला असं दिसतंय, मग कसं बोलायचंय, तिच्याशी कसं हँडल करायचं आहे, तिला मॅनेज कसं करायचंय, तिला मार्गी कसं लावायचंय, तिला मोक्ष कसा द्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी स्टेप्समध्ये शिकवल्या जातील ना.
मग हे थर्ड आय ओपन होण्याआधी आपल्याला काही चेतावणी काही मिळतात का असं?
चेतावणी युनिव्हर्सचे साईन तुम्हाला मिळत असतात. त्या सगळ्या गोष्टी, अध्यात्म, तुम्हाला ध्यान लागणं किंवा ध्यानाची इच्छा होणं, मंत्रजाप करणं, तुमच्या इष्टांची आठवण येणं, दुसरी गोष्ट तुम्ही देवाजवळ ज्यावेळेस बसता त्यावेळेस तुमच्या डोळ्यातनं अश्रू येणं किंवा अध्यात्म करणं, पण एक्झॅक्ट काय करणं आहे हे न समजणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या होत असतात.
बरोबर.